खासदार डॉक्टर amolkolhe आपला आशीर्वाद घेण्यासाठी आले. खरं तर सकाळपासून आम्ही या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली आणि मला खरं तर आनंद होतोय की अतिशय उत्साहपूर्वक सगळे ग्रामस्थ मंडळी या आपल्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी सामील झालेले आहेत. गेले काही दिवसापासून आपण बघताय काय हा जोश काय फार होशच गेलाय सगळ्यांना. आणि मी म्हणत होतो का मला कशाला बोलवता, खासदारांना बोलू द्या, कारण मला पुन्हा यायचंय. तर सगळे म्हटलं तर बोला. खरं तर गेले कित्येक दिवसापासून आपण बघताय का शेतकऱ्यांची काय परिस्थिती. मी बाकीचं काय बोलणार नाही, पण शेतकऱ्यांच्या विषयावर मी बोलल, कारण मी शेतकऱ्यांमध्ये काम करीत आलेला शेतकरी आहे. अनेक दिवसापासून कांदा असेल, टोमॅटो असेल, सोयाबीन असेल, याची परिस्थिती काय आहे आणि त्याचा आवाज उठवायचं खरं काम खासदार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. गेले पाच वर्षापासून खासदार साहेब सगळे म्हणतात का खासदार साहेब आले नाही, आले नाही, आले नाही. मी म्हणतो का खासदार साहेबांना काय येऊन दिलं नाही, दिलं नाही, दिलं नाही, कोणी येऊन दिलं नाही. आपण खरं तर मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी. खासदार साहेब योग्य वेळेला तुम्ही सांगा, हा आमच्या पुढे प्रश्न आहे का कुणी तुम्हाला येऊन दिलं नाही, आणि ते योग्य टायमाला तुम्ही सांगा. आपलं चिन्ह आता बदललेलं आहे. सेना, काँग्रेस आणि पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता एकत्रित या ठिकाणी महाविकास आघाडी काम करतोय आणि आपली तुतारी आता पोहोचवायची. आपल्या जुन्नर तालुक्याचा शिवनेरीचा छावा संसदेत पुन्हा आपल्याला गरजला पाहिजे आणि या जुन्नर तालुक्यातून सगळ्यात जास्त मताधिक्य आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी द्यायचंय. असंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.